युधा मन्यु युधामन्यु युधामन्युश्च युधामन्युश्च विक्रांत विक्रांत युधामन्युश्च विक्रांत उत्तमौ जाश्च उत्तमौजाश्च उत्तमौजाश्च वीर्यवान उत्तमौजाश्च वीर्यवान सौभद्रो सौभद्रो भद्रो भद्रो सौ सौभद्रो द्रौपदे द्रौपदे याश्च द्रौपदेयाश्च सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व ये एव सर्व एव महारथाः महा महा रथाः महारथाः सर्व एव महारथाः. पहा राजेसाहेब, त्या ठिकाणी संजय संजयजी राजा धृतराष्ट्राला सांगत आहेत की बघा, पांडवांच्या सैन्यामध्ये मी सांगलो बरं का कोण कोण आहेत तर, ठीक आहे ना. हे रणी आले असती आगवे, परी कवणीस मी अजून जावे. हा, या ठिकाणी या रणांगणामध्ये पुष्कळ आलेत, परंतु गोष्ट अशी आहे मी कोणाबरोबर युद्ध करायला पाहिजे, जरा बघा तुम्ही. हं?
तर पहा, युधामन्यू तो पांडवांच्या सैन्यामध्ये उपस्थित आहे. विक्रांत विशेष पराक्रमी कोण? उत्तमोजा. उत्तमोजा राजा फार मोठा पराक्रमी आहे. विक्रांत असणारा युधामन्यू आहे आणि वीर्यवान म्हणजे फार मोठा पराक्रमी उत्तमोजा राजा आहे. त्याचप्रमाणे सौभद्र, ठीक आहे ना, सौभद्र म्हणजे सुभद्रेचा पुत्र असणारा तो सुद्धा पराक्रमी आहे. द्रौपदेयाश्च, द्रुपदीचे पुत्र, आहे का नाही, म्हणजे ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. द्रुपद राजा सुद्धा उपस्थित आहे. आणि हे सगळे कसे आहेत बघा, सर्व एव, हे सगळेच महारथाः, त्यांचे रथ सुद्धा फार मोठमोठे आहेत बरं का. हा, सामान्य रथ नाही त्यांच्याकडं, महा फार मोठमोठे रथ आहेत. युधामन्युश्च विक्रांत, युधामन्युश्च विक्रांत उत्तमौजाश वीर्यवान सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथाः. अस्माकं अस्माकं तु विशिष्टा शिष्टा शिष्टा विशिष्टा विशिष्टा ये विशिष्टा ये अस्माकं तु विशिष्टा ये तान्नी बोध तान्नी बोध तान्नी बोध द्विज द्विजा द्विजो द्विजोत्त द्विजोत द्विजोत तम द्विजोत्तम द्विजोत्तम तान्निबोध द्विजोत्तम नायका मम सैन्य सैन्य सैन्यस्य सैन्यस्य नायका मम सैन्यस्य
नायका मम सैन्यस्य नायका मम सैन्यस्य नायका मम सैन्यस्य
सै सै ज्ञार्थम ज्ञार्थ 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 संज्ञार्थम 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 तान संज्ञार्थम तान ब्रवी ब्रवी मिते ब्रवीमिते ब्रवीमिते संज्ञार्थम तान ब्रवीमिते.
संज्ञार्थं तान् ब्रवीमि ते संज्ञार्थं तान् ब्रवीमि ते संज्ञार्थं तान् ब्रवीमि ते.
पर गोष्ट अशी आहे बघा राजेसाहेब, हा राजा दुर्योधन द्रोणाचार्यांना बोलत आहे. आतापर्यंत आचार्य भगवान मी पांडवांच्या सैन्यामध्ये जे विशेष आहेत त्यांना मी सांगितलं. आता तू तू म्हणजे लक्ष द्या, लक्ष द्या म्हणजे मी तुम्हाला एवढं टोचून बोललो, हा बोललो, बोलायला नव्हतं पाहिजे पण बोललो. मोठ्या माणसाला एवढं टोचून बोलायला नव्हतं पाहिजे परंतु मी बोललो. बोललो तर बोललो असन, मी राजा आहे. हा हो, राजा बोले दल हाले, सत्ता आहे माझ्याकडं, जवान आहे, पैसा आहे, हा अविवेक आहे, बोलायचं तर बोललो असन, परंतु इथं युद्ध करायला आलात. आजपर्यंत आम्ही तुम्हाला खाऊ पिऊ घातलंय, हा आमचं मीठ खाल्लंय, लक्ष द्या. आणि वरून हा लक्ष द्या मी काय बोलायलोय तर. हा आतापर्यंत मी पांडवांच्या सैन्यामध्ये जे होते ते मी तुम्हाला सांगितले. आता अस्माकम तू, परंतु अस्माकम म्हणजे आमचे, अस्माकम आमचे, आमचे कोण कोण आहे ते सांगतो आता.
हा, ये, ये म्हणजे जे, अस्माकम ये आमचे जे, तान त्यांना, तान म्हणजे त्यांना, निबोध, बोध म्हणजे जाणून घ्या, निबोध म्हणजे एक एकाला जाणून घ्या आमचे कोण कोण आहेत तर. हा, आमच्यामध्ये बी काही काही असे येत हा पळून जाणारे आहेत, परंतु आमच्याकडे जे विशेष राजा आहेत आम्हाला मदत करायला येणारे त्यांना तुम्ही जाणून घ्या कोण कोण येतं. तान निबोध, ऐका नाही. आणि पुन्हा शब्द काय वापरलाय, द्विज. हा, द्विज शब्दाचा अर्थ होतो ब्राह्मण. द्विज म्हणजे ब्राह्मण, हा एक अर्थ झाला. दुसरा अर्थ असा होतो ज्याचं जाणव संस्कार झालाय. आपल्या लोकांना जाणव संस्कार करायचा अधिकार आहे पण करत नाही. तुझ्या आजोबाला जाणव होत, आता वडिलांना आहे का? काय करायचं, सगळे गेटकिन कामं करायला. हम्म पहिल्या लोकांना जाणीव होते, शेंड्या होत्या. हा, आता आपल्या इथे हरिभाऊ सुतार होती बाबा, ती काय केवढी माळ होती, केवढं जाणव होतं, केवढी शेंडी होती. हा, तर अशी गोष्ट आहे, ज्याचं जाणव संस्कार झालेले आहे, ज्याच्या गळ्यामध्ये जाणव आहे त्याला द्विज म्हणतात. द्विज शब्दाचा अर्थ केवळ ब्राह्मण असा नाहीये, ज्याला जाणव शेंडी आहे त्याला द्विज म्हणतात. हा, कोण म्हणते असं? ज्ञानोबा म्हणतात ब्राह्मण क्षेत्री वैश्य जाण हे द्विजन्मे तिन्ही वर्ण यांचे जे शुश्रूषण ते शूद्र कर्म. म्हणून द्विजोत्तम, तुम्ही द्विजामध्ये उत्तम आहात आचार्य, म्हणून माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. नायका, ठीक आहे, नायक म्हणजे नेता. हा, आमच्या सैन्यामध्ये कोण कोण नेते आहेत, कोण कोण नायक आहेत, ठीक आहे नाही. नायक म्हणजे नयती सन्मार्गेन जनान इति नायक. हा, संपूर्ण लोकांना जो चांगल्या मार्गाने घेऊन जातो त्याला नायक म्हणतात. म्हणून अस्माकम ये नायकाः, आमच्या सैन्यामध्ये जे नायक आहेत, मम सैन्यस्य, माझ्या सैन्याचे ये नायकाः, माझ्या सैन्याचे जे नायक आहेत हा त्यांना तुम्ही जाणून घ्या. ओळ तोंड ओळख आसन, परंतु हरिशरण काय त्यांचे नाव तुम्हाला माहित नाहीत. संज्ञार्थम, संज्ञा म्हणजे नाव, संज्ञार्थम म्हणजे त्यांचे नाव तुमच्या लक्षात राहावे याच्यासाठी तान त्यांना ब्रवीमी, हा त्यांना मी सांगतो, त्यांचे नाव मी सांगतो.
हम्म? कोणासाठी? ते ते म्हणजे तुमच्यासाठी, तुमच्या लक्षात राहावं म्हणून आमच्या सैन्यामध्ये नायक कोण आहेत हं? त्यांची मी नावं सांगतो. अस्माकं तु विशिष्टाये तान्निबोधा द्विजोत्तमा तान्निबोधा द्विजोत्तमा. ना ए इथं विसर्ग कुठे माय? तान्निबोधा द्विजोत्तमा. हा. नायका मम सैन्यस्य संज्ञार्थं तान् ब्रवीमि ते संज्ञार्थं तान् ब्रवीमि ते संज्ञार्थं तान् ब्रवीमि ते. नाही का नाही? मी दीर्घ म्हटलं होतं, तुम्ही रसो म्हणायला, नाही का नाही? मी चुकीचं म्हटलं तरी तुम्ही बरोबर म्हटलं. हं? मांजरीचं पिल्लू जर वर फेकलं कशावर पडतंय? पाठीवर का डोक्यावर? पायावर. तसं म्हणतात मी जरी चुकीचं म्हणलं तरी तुम्ही बरोबर म्हणायचं. संज्ञार्थं तान ब्रवीमि ते. छान. बस का घ्यायचा एखादा? हं? तयारी करा अगोदर. हा? सगळ्यांनी म्हणतात बिनचूक श्लोक म्हणायला लागले मग श्लोक वाढवता येतात आपल्याला. हा हा आता बऱ्याच पुरुषांपैकी मला प्रार्थना म्हणून दिलं नाहीत ना बरं. हा काकांना नाही दिली, आप्पांना नाही दिली, विश्वनाथजींना नाही दिली, अशोकरावांना नाही दिली. मला प्रार्थना सगळी बिनचूक म्हणून द्या. हा हा आणि प्रार्थना तुम्ही म्हणून दिल्या मग श्लोक वाढवता येईल आपल्याला. हा चला, तिकडच्या पाठाचा टाइम होत आलेला आहे. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मीति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. ओम शांती शांती शांती. अलंकापुरी रम्यसिंहासनस्थं तेजस्फुरदीप्तदेशं इंद्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. पुंडलीक वरदा श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, प्रभु रामचंद्र भगवान की जय, हनुमान जी भगवान की, मौली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, संत शिरोमणी सावता महाराज की, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, समर्था श्री इंद्रायणी माता की जय. ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव. बर का, तुम्ही सगळे शिकणारी मंडळी म्हणजे काय, माझी शेती आहे, है का नाही? आणि शेतीमधले मोड जर चांगले दिसले तर शेतकऱ्या उला उल्हास येतो शेतकऱ्याला, खुरपायचा, खत घालायचा, है का नाही? आणि धान पिवळं पडल्यानंतर मग शेतकऱ्याचा उल्हास निघून जाते. तसा तुम्ही जर श्लोक बिनचूक म्हटले, अभ्यास करून आलात तर मला खूप आनंद वाटतंय. हं? त्याच्यामुळं तयारी करून येत जा. हरिश्रवण, हं? जागेवर दर्शन करायचे.